महानगरपालिका निवडणुकांच्या प्रचाराची समाप्ती झाल्यानंतर घरोघरी जाऊन प्रचार करण्यासंदर्भात राज्य निवडणूक आयोगानं कुठलाही नवीन आदेश जारी केलेला नाही. त्यासंदर्भातला आदेश जुनाच असून तो राज्य निवडणूक आयोगानं 14 फेब्रुवारी 2012 मध्ये जारी केला होता, असं राज्य निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं आहे. निवडणुकीचा जाहीर प्रचाराचा कालावधी संपल्यानंतर घरोघरी जाऊन प्रचार करण्यासंदर्भात राज्य निवडणूक आयोगानं नवीन नियम लागू केला असल्याचं वृत्त समाजमाध्यमांसह विविध माध्यमातून प्रसारित होत आहे, परंतु हे वस्तुस्थितीला धरून नाही. याबाबतचा आदेश जुनाच असल्याचं आयोगानं म्हटलं आहे. जाहीर प्रचार समाप्तीनंतर उमेदवार मतदान केंद्राच्या 100 मीटरच्या बाहेर मतदारांना भेटून आणि घरोघरी जाऊन प्रचार करू शकतील, परंतु माईकचा वापर करता येणार नाही आणि उमेदवारांना समूहानं देखील फिरता येणार नाही, असंही आयोगानं म्हटलं आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडच्या मतदान यंत्राद्वारे झालेल्या मतदानाची मोजणी करताना काही तांत्रिक अडचण आल्यास पाडू म्हणजेच प्रिंटिंग ऑक्झिलरी डिस्प्ले युनिट या यंत्राचा वापर करून निकाल बघण्याची सुविधा उपलब्ध आहे. मात्र पाडूचा वापर सरसकट केला जाणार नाही. तांत्रिक अडचणीच्या प्रसंगी अत्यंत अपवादात्मकरित्या त्याचा वापर केला जाईल, असं राज्य निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं आहे. त्याचबरोबर पाडूच्या वापराबाबत राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींना या यंत्राचं प्रात्यक्षिक दाखवण्याचे निर्देश राज्य निवडणूक आयोगानं दिले होते. त्यानुसार बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींना प्रात्यक्षिक दाखवलेलं आहे, असं निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.